नमस्कार मंडळी, तर हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, कारण की आता लग्नाचे सीझन्स येत आहेत, त्यासाठी तुम्हाला साडी, प्रिंटेड कलेक्शन असेल, पैठणी कलेक्शन असेल, पेशवाई कलेक्शन असेल, सगळ्या प्रकारच्या साड्या मी घेऊन आले खास तुमच्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण सगळ्यात प्रथम बघणार आहोत सुंदर असं कलेक्शन, तेही पेशवाईचं, ज्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला 490 रुपयाला ही साडी आणि याच्यामध्ये कॉपर जरीचं वर्क असणार आहे. सुंदर अशी कलेक्शनची साडी असणार आहे आणि कलर सुद्धा A1 असणार आहे, क्वालिटी सुद्धा सुंदर असणार आहे आणि सुंदर असे ब्रॉड डिझाईन मध्ये, ब्रॉड बॉर्डर मध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. कॉन्ट्रास्ट कलरची साडी असणार आहे, सुंदर अशी अगदी व्यवस्थित अशी बसणारी साडी असणार आहे. हा येऊन जाणार तुम्हाला ब्लाऊज, ब्लाऊजला सुद्धा तुम्हाला दिलेले आहे बॉर्डर डिझाईन आणि येऊन जाणारे हा सुंदर असा हा पदर आणि त्याच्यानंतर पूर्ण ब्लू कलरची साडी आणि त्याच्यावरचे जे कॉन्ट्रास्टचे जे बॉर्डर डिझाईन आहे ते सुंदर अशी दिसते आहे. ही साडी तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला 700 ते 800 पर्यंत बघायला भेटणार आहे. आपल्याकडे म्हणजेच अगदी कमी रेटमध्ये कितीला भेटणार आहे, तीच म्हणजेच भेटणार आहे 490 रुपयाला. ही एकच साडी नाही तर आपल्याला याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स, कलर सुद्धा बघायला भेटणार आहे. त्यापैकी येऊन जाणार आहे आपल्याला हा पहिला कलर. त्यानंतर याच्यामध्ये जर तुम्हाला डिझाईन मध्ये वेगळी पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे डिझाईन वेगवेगळे आहेत, कलर्स वेगळे आहेत, प्राइस मात्र आपली तीच असणार आहे. हे बघून घ्या. आणि त्याच्यावरचे जे कॉन्ट्रास्ट कलर आहे ते सुद्धा सुंदर असणार आहे. प्रत्येक साडीमध्ये वेगळी डिझाईन बघायला भेटते, वेगळं कलर कॉम्बिनेशन बघायला भेटते आणि प्राइस मात्र तीच असणार आहे. जी साडी तुम्हाला भेटणार आहे मार्केटमध्ये 800 ते 900 ला, आपल्याकडे भेटणार आहे 490 मध्ये. आणि सगळ्यात सुंदर म्हणजे हा पिंक कलर आणि त्याच्यावरची जी तुम्हाला कलर कॉम्बिनेशन दिलंय ब्लूचं, ती अगदी सुंदर असं कलर कॉम्बिनेशन दिसते. आता तुम्हीच सांगा, ही साडी जर तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला कितीला भेटणार आहे आणि आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार आहे 490, म्हणजेच मिल रेटमध्ये ही तुम्हाला साडी बघायला भेटणार आहे. सुंदर अशी साडी असणार आहे. याच्यानंतर जर तुम्ही पेशवाईमध्ये कॉटनमध्ये बघत असाल तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. ती भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 600 रुपये. पेशवाई तुम्ही कोणत्याही शॉपमध्ये जा, 1000च्या खाली भेटत नाही. आम्ही तुम्हाला देणार आहे 600 मध्ये आणि मार्केटमध्ये 1000 1100 पर्यंत भेटणार आहे. आपल्याकडे भेटणार आहे फक्त आणि फक्त 600 रुपये मध्ये. तेही ओरिजिनल पेशवाई, कॉटन पेशवाई असणार आहे ही. त्याच्यामध्ये भेटून जाणार आहे आपल्याला सुंदर असा हा ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये बघायला भेटणार आहे आणि अप्रतिम अशी त्याच्यावरची डिझाईन असणार आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज जो कॉन्ट्रास्ट डिझाईन मध्ये असणार आहे. भेटून जाणार आहे हा पदर मोर डिझाईन मध्ये असणार आहे आणि त्याच्यामध्ये तर स्टार्ट टू एंड पूर्ण साडी बघून घ्या. वाव, मोर डिझाईन असणार आहे, बोथ साईड बॉर्डर असणार आहे. पूर्ण साडी स्टार्ट टू एंड ह्याच डिझाईनची असणार आहे. यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आपल्याला मैत्रिणींनो पहिला कलर, त्यानंतर भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्येच आपल्याला भेटणार आहे सुंदर हा तिसरा कलर, त्याच्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा चौथा कलर. सर्व कलर सुद्धा सुंदर असणार आहेत, क्वालिटी सुद्धा A1 असणार आहे. प्राइस मात्र अगदी कमी, तुमच्या खिशाला परवडणारी हीच प्राइस असणार आहे. मिल रेटमध्ये आपल्याकडे सर्व साड्या बघायला भेटणार आहे आणि यामध्ये भेटून जाणार आहे एवढे सारे कलर्स. तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर आहेत, डिझाईन सुद्धा भरपूर असणार आहेत. त्यासाठी सर्व डिझाईन्स कलर्स बघायचे असतील तर आपल्या शॉपला नक्कीच तुम्हाला व्हिजिट करायला लागणार आहे. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत. पैठणीमध्ये शोधत असाल तर पैठणी सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, तेही एकदम सुंदर अशा कलेक्शनमध्ये. आणि भेटून जाणार तुम्हाला ही कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज, मोर डिझाईन असणार आहे पदरावर भरलेली. यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला गोंडा डिझाईन. हे बघा, सुंदर असा पदर असणार आहे, कॉपरचा वर्क असणार आहे. तुम्हाला यामध्ये गोंडा डिझाईन भेटून जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला बोथ साइडमध्ये बॉर्डर भेटून जाणार आहे. ऑल ओव्हर गोल्डन साडीचं वर्क असणार आहे, सुंदरसा कॉन्ट्रास्ट कलर असणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये पूर्ण साडी बघून घ्या आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला डिझाईन मध्ये, हा पूर्ण फ्लावर डिझाईन मध्ये ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा भेटून जाणार आपल्याला पहिला कलर. त्यानंतर याच्यामधले कलर सुद्धा सुंदर दिलेले आहे. सुंदरशा पाऊच पॅकिंग मध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. यामध्ये हा भेटून जाणार आहे तुम्हाला पहिला कलर. त्यानंतर भेटून जाणार हा दुसरा कलर. पूर्ण शगुनची मॅन्युफॅक्चर असणार आहे सर्व साड्या, त्यामुळे तुम्हाला ह्या सर्व साड्या बघायला भेटणार आहे मिल रेटमध्ये. यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत जॉर्जेट फॅब्रिकमध्ये. ह्यामध्ये सगळ्यात सुंदर म्हणजे येऊन जाणार आहे तुम्हाला सिक्वेन्सचा ब्लाऊज, तो जो A1 क्वालिटीचा असणार आहे, डिझाईन सुद्धा सुंदर असणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपण यावरचा ब्लाऊज बघूया. पूर्ण सिक्वेन्स वर्क असणार आहे ह्या ब्लाऊजमध्ये. हे बघा, डिझाईन सुद्धा सुंदर असणार आहे. आणि जर तुम्ही प्राइस ऐकलात, तुम्हाला ही प्राइस एवढ्या प्राइसच्या साड्या मार्केटमध्ये कोणत्या शॉपमध्ये भेटणार नाही. तर ही साडी भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 775 रुपयाला. तेही स्क्वेअर डिझाईन वर्कमध्ये असणार आहे. ह्यामध्ये भेटून जाणार आहे गोल्डन जरीचा वर्क बोथ साईड बॉर्डरमध्ये. जॉर्जेटमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर, पदर नंतर स्टार्ट टू एंड पूर्ण साडी ह्या डिझाईन ह्या कलेक्शनची असणार आहे. आणि याच्यावरचा हा सिक्वेन्स वर्क ब्लाऊज जॉर्जेट फॅब्रिकमध्ये ही साडी असणार आहे. सुंदर अशी सेल्फमध्ये ही साडी कलेक्शन बघायला भेटणार आहे. ह्यामध्ये आपण आता कलर बघणार आहोत, त्यापैकी हा येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर. ह्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर भेटून जाणार आहे हा दुसरा कलर. पूर्ण तुम्हाला ह्यामध्ये जी बॉर्डर दिलेली आहे ती पूर्ण ब्रॉड बॉर्डर असणार आहे. आणि जर याच्यामध्ये तुम्हाला वेगळी डिझाईन पाहिजे तर हे बघा, याच्यामध्ये भेटली आहे तुम्हाला लाईन वर्कमध्ये, याच्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे स्क्वेअर वर्कमध्ये. त्यामुळे प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला बॉर्डर वेगळी आहे, डिझाईन वेगळी असणार आहे. आणि हे बघा, तुम्हाला प्रत्येक वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या दाखवते. इथेच बघून घ्या तुम्ही, इथेच 3 डिझाईन आहेत. 3 डिझाईन नंतर आपल्याला आणि प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स बघायला भेटणार आहे. आणि सेम ब्लाऊज तर आपल्याला सेमच भेटणार आहे, फक्त तुम्हाला दिलेलं आहे ती स्टार्ट टू एंड पूर्ण साडीची डिझाईन जी वेगळी असणार आहे ती. हे बघा, A1 क्वालिटीच्या साड्यात सुंदर अशी 3 डिझाईन असणार आहे आणि प्राइस मात्र 775, जी मार्केटमध्ये भेटणार आहे तुम्हाला 1000 ते 1200 पर्यंत, आपल्याकडे भेटणार आहे 775 रुपयाला साड्या. तर मैत्रिणींनो, तुम्हाला थोडी हाय क्वालिटीची पाहिजे आहे तेही लग्नासाठी, ती ही साडी तुमच्यासाठी भेटणार आहे फक्त आणि फक्त 1550 रुपये. ह्यामध्ये येऊन जाणारे ऑल ओव्हर पूर्ण सिरोस्की वर्क आणि डायमंड वर्क सुद्धा बघायला भेटणार आहे. आणि खास करून याची जी बॉर्डर दिलेली आहे तुम्हाला ट्रायंगल शेपमध्ये दिलेली आहे, त्याच्यामुळे अजून साडी उठून दिसणार आहे. हा येऊन जाणार तुम्हाला पदर, त्यानंतर येऊन जाणारे पूर्ण ही साडी पूर्ण साऊथ इंडियन लुकची साडी असणार आहे. आणि याच्यावर स्टार्ट टू एंड गोल्डन जरीचं वर्क असणार आहे, बोथ साइड बॉर्डर येऊन जाणार आहे तुम्हाला स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये. आणि याच्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज, ब्लाऊजला सुद्धा तुम्हाला दिलेली आहे पूर्ण बॉर्डर. यामध्ये आपण कलर बघणार आहोत, त्यापैकी हा येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर, त्यानंतर भेटून जाणार आहे आपल्याला हा दुसरा कलर. त्यानंतर जर तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन पाहिजे आहे, फ्लावर डिझाईन पाहिजे तर ती सुद्धा आपल्याला या साडीमध्ये बघायला भेटणार आहे. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळी डिझाईन बघायला भेटते, वेगळे कलर्स बघायला भेटणार आहे आणि प्राइस मात्र तीच असणार आहे मैत्रिणींनो. बघून घ्या, पूर्ण सुंदर असे कलर लाईट शेडमध्ये असणार आहेत हे प्रत्येक कलर. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट कलेक्शन साडी बघायला घेणार आहोत, ती सुद्धा A1 क्वालिटीची साडी असणार आहे, आपली फॅन्सी लुकमध्ये असणार आहे. त्याच्यावर दिलेले तुम्हाला मोर डिझाईन वर्क आणि येऊन जाणारे Swarovski work start to end पूर्ण साडीमध्ये भेटून जाणार आहे. खास करून याचा जो पदर आहे तो पदर पूर्ण भरलेला असणार आहे आणि येऊन जाणारे तुम्हाला गोंडा design work start to end पूर्ण येऊन जाणारे सिरोस्की वर्क आणि सुंदर अशा कलेक्शनची साडी असणार आहे, मोर डिझाईन असणार आहे. आणि याची पूर्ण जी तुम्हाला खालची बॉर्डर दिलेली आहे ती पूर्ण मोर डिझाईन सिरोस्की वर्कनी भरलेली असणार आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये ही पूर्ण साडी बघायला भेटणार आहे. त्यानंतर भेटून जाणार आहे आपल्याला हा ब्लाऊज. ह्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आपल्याला पहिला कलर. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला प्रत्येक साडी भेटणार आहे पाऊच पॅकिंगमध्ये. हा दुसरा कलर भेटून जाणार आहे, त्यानंतर हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर भेटणार आहे, हा सहावा कलर. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा कलर मला खूप आवडलेला आहे, येलो और पिंक कलरचा शेड, सुंदर अशी उठून दिसणारी ही साडी असणार आहे. पाचवा कलर, त्यानंतर भेटून जाणार हा सहावा कलर. असे टोटल भेटणार आहे तुम्हाला मैत्रिणींनो 6 कलर. प्राइस अगदी रिझनेबल असणार आहे, मिल रेटमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. याच्यानंतर नेक्स्ट कलेक्शनची साडी बघायला घेणार आहोत, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे पैठणीमध्ये, 1860 मध्ये फॅन्सी पैठणीमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. यानंतर याच्यामध्ये खास करून भेटून जाणार आहे जो तुम्हाला पदर दिलेला आहे, जो पदर आहे तो पूर्ण भरलेला असणार आहे. वाव, बघून घ्या, पूर्ण कॉपरचं वर्क असणार आहे, सिरोस्की वर्क असणार आहे, फुललेस बॉर्डर असणार आहे, सुंदर अशी कलेक्शनची साडी असणार आहे, फ्लावर डिझाईन असणार आहे. आणि खास करून आला तुम्हाला जे बोथ साईड बॉर्डर दिलेली आहे ते पूर्ण भरलेली बॉर्डर असणार आहे, स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये असणार आहे. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज, ब्लाऊजला सुद्धा तुम्हाला दिलेली बॉर्डर डिझाईन. त्यानंतर भेटून जाणार हा आपल्याला पहिला कलर, त्याच्यामध्येच आपल्याला भेटणार आहे मैत्रिणींनो हा दुसरा कलर, त्यानंतर भेटून जाणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. अशी सुंदर असे 6 कलर बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 1800 रुपये. त्यानंतर आपण याच्यानंतरचं नेक्स्ट फ्लावर डिझाईन वर्कची साडी बघणार आहोत, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे पैठणीमध्ये आणि भेटून जाणार आहे मुनिया वर्कमध्ये, जो तुम्हाला बॉर्डर दिलेला आहे त्याच्यामध्ये. आणि वाव, ही सुद्धा जेवढे मी तुमच्यासाठी लग्नाचे साडीज घेऊन आले ते सर्व A1 क्वालिटीची साडी असणार आहे. मिल रेटमध्ये सर्व रेंज असणार आहे. आणि येऊन जाणार आहे हा जो पदर आहे पूर्ण फ्लावर डिझाईन वर्कनी भरलेला असणार आहे, स्टार्ट टू एंड कॉपर झरीचं वर्क असणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला गोंडा डिझाईन सुद्धा दिलेला आहे आणि जे कलर कॉम्बिनेशन आहे ते अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन आहे. तुम्ही अगदी सुंदर अशी दिसणार आहे या साडीमध्ये. कॉपर झरीचं वर्क असणार आहे, बोथ साईड बॉर्डर येऊन जाणार आहे, मुनिया वर्क असणार आहे, प्लस तुम्हाला सिरोस्की वर्क सुद्धा दिलेली आहे या पूर्ण साडीमध्ये. आणि कॉन्ट्रास्टमध्ये ही साडी असणार आहे, सुंदर क्वालिटीची साडी असणार आहे A1. आणि खास करून भेटून जाणार तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये हा ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघणार आहोत तर हा येऊन जाणार आपल्याला पहिला कलर. आणि खास याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भेटणार आहे पाऊच पॅकिंग. हा भेटून जाणार आहे दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. प्रत्येक साडीचं जर तुम्हाला मोठ्या फ्लावर डिझाईनमध्ये पाहिजे, मोठी फ्लावर डिझाईन आहे, छोट्या फ्लावर डिझाईनमध्ये पाहिजे तर छोटी फ्लावर डिझाईनमध्ये सुद्धा आहे. रेंज मात्र रिझनेबल असणार, त्याच रेटच्या साड्या बघायला भेटणार आहेत. आणि जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर द्यायचा असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, घरी बसल्या बसल्या तुम्ही कोणतीही साडी त्याच रेटमध्ये मागवू शकता. हा व्हिडिओ होता आपला खास लग्नाच्या सीझनसाठी. याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण पेशवाई, जॉर्जेट, पैठणी साड्या असतील, शालूचं असेल, साऊथ इंडियन लुक असेल, प्रत्येक साड्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तेही मिल रेटमध्ये, मॅन्युफॅक्चर रेटमध्ये सर्व साड्या दाखवलेल्या आहेत. आणि ह्या सर्व साड्या घ्यायच्या असतील तुम्हाला फक्त एकाच शॉपला व्हिजिट करायचं आहे, म्हणजे शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये. तर लवकरात लवकर या, भरपूर लग्नाची शॉपिंग करून जा, कारण की तुमच्यासाठी अगदी रिझनेबल रेटमध्ये आम्ही साड्या आणून घेऊन आलेलो आहोत. आणि असेच प्रेम देत राहा आमच्या व्हिडिओला. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.